Ho'oponopono एक ancienthawaiinprayer, असं प्रेयर की ज्याचा वापर केल्यानंतर आपण शारीरिकरित्याच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक रीतीवर सुद्धा हील होतो. आणि याच होओपोनोपोनोचा वापर करून आपले डिझायर्स म्हणजेच आपल्या इच्छा आणि आपण यांच्यामधले जे अडथळे असतात ते दूर करण्याचा सगळ्यात सोपा मॅनिफेस्टेशनचा मार्ग. आता याच होओपोनोपोनोला एक वेगळ्या पद्धतीनं आणि खूप जास्त इफेक्टिव्ह अशा पद्धतीनं कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही मेथड इतकी इफेक्टिव्ह आणि खूप लवकर रिझल्ट का देते, कारण त्याच्यामध्ये आपण एक मॅजिकल गोष्ट वापरतो. आता ती गोष्ट कोणती हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. आता ज्या लोकांना Ho'oponopono अजिबातच काहीच माहिती नाही त्या लोकांना सिंपल भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. Ho'oponopono हे एक प्रेयर आहे, एक प्रार्थना आहे. ओके, आपल्या इकडे कसं आपण मंत्र जाप करतो, एखादा मंत्र असतो आणि त्या मंत्राचा कंटिन्युअसली आपण जाप करत असतो 108 वेळा किंवा एका स्पेसिफिक वेळेला, राईट? त्याप्रमाणेच ही एक प्रार्थना आहे ज्याचा आपल्याला जाप करायचा असतो एखाद्या मंत्राप्रमाणे. ओके, आता हे हवाईयन प्रेयर का आहे, कारण अमेरिकेमध्ये हवाई एक बेट आहे, तुम्ही ऐकलं असेल, हवा हवाई, राईट, हे सॉन्ग. तर ते हवाई जिथला रेफरन्स आहे ते अमेरिकेतलं एक छोटं बेट आहे आणि त्या बेटावरती काही रहिवासी म्हणजे तिथले जे स्पेसिफिक लोक आहेत, स्थायिक लोक, त्यांची ही मेथड आहे. ते फार पूर्वीपासून होओपोनोपोनोचा वापर करतात आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा कुठेही किंवा काहीही निगेटिव्ह घडत असेल, नकारात्मक कुठलीही गोष्ट घडत असेल तर त्याला दूर करण्यासाठी Ho'oponopono वापरायचं, कारण हे खूप सकारात्मक अशी प्रार्थना आहे आणि त्याचा वापर केल्याने जी काही निगेटिव्हिटी असते नुसती सराउंडिंगमध्येच नाही तर आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या शरीरामध्ये त्या सगळ्या गोष्टी दूर होतात. ओके, आणि या प्रेयरमध्ये 4 सेंटेन्सेस असतात. सगळ्यात पहिलं आहे I am sorry, म्हणजे माझं चुकलं आपण म्हणू शकतो मराठीमध्ये. त्याच्यानंतर प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे मला माफ कर. Thank you धन्यवाद, अँड I love you म्हणजे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो किंवा करते आणि माझं भरपूर प्रेम आहे. ओके, हे सेंटेन्सेस फक्त आपल्याला म्हणायचे आहेत. आता जे तुम्ही इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असाल तर प्लीज फक्त इंग्लिशमध्येच हे प्रेयर करा. ओके, मराठीमध्ये केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, बट खरोखरच प्रामाणिकपणे मी आजपर्यंत कधीही मराठीमध्ये या प्रेयरचा वापर केलेला नाही. मी always I am sorry, please forgive me, thank you, I love you हे सेंटेन्सेस रिपीट मोडवरती म्हणत असते इंग्लिशमध्ये. ठीक आहे, तुम्ही जसं कम्फर्टेबल असाल तसं एक्सपेरिमेंट करून तुम्ही चेक करू शकता. ओके, पण मला असं वाटतं की हे जे वाक्य आहेत आणि हे जे शब्द आहेत हे तुम्ही मराठीत म्हणा किंवा इंग्लिशमध्ये म्हणा, दोन्हीच्या व्हायब्रेशन्स सेमच असणार आहेत, राईट? कारण दोन्हीमध्ये तितकीच पॉझिटिव्हिटी, तितकीच सकारात्मकता भरलेली आहे.
त्याचा अर्थ तो आपल्या कानांवरती, आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती पडणं गरजेचं आहे आणि मग हळूहळू करून नकारात्मकता दूर होते. ओके, आता हे शॉर्टमध्ये तुम्हाला मी सांगितलंय, त्याचा डिटेल्ड व्हिडिओ आपल्या आधीच्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही प्लीज बघा, कारण तुम्हाला भरपूर इन्फॉर्मेशन कळेल. लाईक हिस्ट्री, त्याच्यामागे एक खूप मोठा एक्सपेरिमेंट होता. त्या एक्सपेरिमेंटमध्ये अक्षरशः जे भयानक आणि भयंकर असे मनोरुग्ण आपण म्हणू शकतो, जे वेडे लोक होते, ज्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये चाललं होतं, मेंटल हॉस्पिटलमध्ये, त्या लोकांना सुद्धा बरं केलंय एका डॉक्टरने. आणि तेव्हा जाऊन हे Ho'oponopono इतकं फेमस झालं आणि लोकांपर्यंत पोहोचलं. ओके, आता मेन मुद्द्याकडे वळूयात. तर जी नवीन पद्धत मी घेऊन आली आहे आणि मी जसं इंट्रोमध्ये सांगितलं की एक खूप मॅजिकल अशी गोष्ट आपण यामध्ये वापरणार आहोत. कोणती? मागचा व्हिडिओ ज्या गोष्टीवरती होता त्याच गोष्टीला आपण इथे पण वापरणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की श्वासाचं महत्व किती, राईट? याच श्वासाचा वापर करून आपण Ho'oponopono प्रेयर सुद्धा करणार आहोत. कसं ते सांगते. आता आपण नॉर्मल श्वास घेतो आणि श्वास सोडतो. ओके, श्वास घेणे आणि सोडणे या दोन प्रोसेसेस आपल्या कायम चालू राहतात, राईट? आता आपण प्राणायाम करत असू तेव्हा सुद्धा आपण हीच मेथड वापरत असतो, योगा करत असतो तेव्हा सुद्धा आपण हीच मेथड वापरत असतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की श्वासाचं किती जास्त महत्व आहे, कारण श्वासाद्वारेच आपण आपल्या अवचेतन मनापर्यंत म्हणजे सबकॉन्शियस माइंडपर्यंत खूप इझिली पोहोचू शकतो. त्यामुळे याच श्वासाचा वापर करायचा जेव्हा तुम्ही हिलिंग प्रोसेसेस करत असाल. आता हिलिंग कशासाठी असते? जर तुमच्या बॉडीमध्ये काहीतरी आजार असेल किंवा तुम्हाला कुठेतरी दुखतंय खुपतंय, तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला कुठेतरी लागलं, ह्या झाल्या शारीरिक इजा. आता मानसिक इजा सुद्धा असतात. आपण दुखावले गेलेलो असतो, आपण दुःखात असतो, कोणाचा तरी ब्रेकअप झालेलं असतं किंवा डिव्होर्स झालेला असतो किंवा कोणाचा मृत्यू झालेला असतो आणि त्या सगळ्या पेन्समधून आपण बाहेर येऊ शकत नाही, मानसिकरित्या खूप आपल्याला त्रास होत असतो. तर या मानसिक इजा झाल्या. ओके, आणि या दोनही स्तरांना जर आपल्याला बॅलन्समध्ये आणायचं असेल तर Ho'oponopono एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही रेग्युलर फक्त 5 ते 7 दिवस, म्हणजे फक्त एक आठवडा रेग्युलर ऑन, I mean एकही दिवस न चुकवता जर तुम्ही रेग्युलर Ho'oponopono केलं ना, तर तुमच्या ज्या पण इजा आहेत, म्हणजे शारीरिक असू देत, मानसिक असू देत किंवा आध्यात्मिक इजा असू देत, त्या सगळ्या अक्षरशः नष्ट होतात, नाहीशा होतात. सिरियसली सांगते. म्हणजे तुम्ही जर तुम्हाला मानसिकरित्या तुम्ही दुःखी असाल आणि तुम्हाला जर तुम्ही Ho'oponopono केलं तर तुमच्या मनातल्या सगळ्या चिंता आणि सगळ्या ज्या वाईट इमोशन्स असतात त्या सगळ्या दूर होतात आणि शरीरातले आजार सुद्धा हळूहळू हळूहळू <laughs> सॉरी शरीरातले आजार सुद्धा हळूहळू करून दूर व्हायला लागतात. आता मी असं नाही म्हणत की बाबा शरीरात कॅन्सर असेल तर तो पण होओपोनोपोनोच्या प्रेयर नंतर बरा होईल असं नसतं. आता ऑफकोर्स जितका मोठा आजार, जितकं मोठं दुःख, तितकं जास्त तुम्हाला कष्ट घ्यावे लागतात. तुम्हाला ट्रीटमेंट चालू ठेवायची आहे, पण त्यासोबतच तुम्ही हे हिलिंग प्रेयर सुद्धा करू शकता. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कसं करायचं आणि ती पद्धत कोणती ते सांगते. ओके, आता जेव्हा आपण प्राणायाम करत असतो किंवा मेडिटेशन करत असतो तेव्हा आपण काय करतो? दीर्घ श्वास घेतो आणि दीर्घ श्वास सोडतो, राईट? म्हणजे असं. त्याप्रमाणेच तुम्हाला जेव्हा तुम्ही श्वास घ्याल तेव्हा तुम्हाला तुमच्या मनातल्या मनात I am sorry म्हणायचंय. श्वास जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा म्हणायचंय प्लीज फॉरगिव्ह मी. पुन्हा जेव्हा तुम्ही श्वास घ्याल तेव्हा म्हणा thank you, आणि पुन्हा श्वास सोडाल तेव्हा तुम्ही म्हणा I love you. Okay, 2 consecutive श्वासामध्ये तुमचं एक लाईन कंप्लीट होईल. ओके, आता हे किती वेळा करायचं? तुम्ही 10 ते 15 मिनिटं अगदी रोज न चुकता करू शकता. आणि खरोखर सांगते, Ho'oponopono खूप जास्त ताकद आहे. ही मोडॅलिटी खूप मॅजिकल आहे. तुम्ही त्याचा रेग्युलर जर वापर करत असाल तर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट दिसतात. तुमच्या शारीरिक शरीरातल्या व्याधी आहेत त्या दूर होतील आणि मानसिक व्याधी सुद्धा दूर होतील. पॉझिटिव्हिटी इतकी भरून राहील ना तुमच्यामध्ये की तुम्ही अक्षरशः पॉझिटिव्हिटी स्प्रेड करा, म्हणजे लोक अचंबित होतील की तुझ्यासारखी निगेटिव्ह व्यक्ती इतकी कशी काय सकारात्मक बोलायला लागली. ओके, पुन्हा एकदा ऑलरेडी मी सांगितलेलं आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी सारखं रिपीट रिपीट होतात, म्हणून फक्त पुन्हा एकदाच सांगते. जेव्हा तुम्ही श्वास घ्याल तेव्हा तुम्हाला I am sorry म्हणायचंय, श्वास सोडाल तेव्हा म्हणायचंय प्लीज फॉरगिव्ह मी, पुन्हा श्वास घ्याल तेव्हा तुम्हाला म्हणायचंय I am thank you, आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडाल तेव्हा म्हणायचंय I love you. Okay, 2 श्वासामध्ये तुमचं हे प्रेयर कंप्लीट होईल. 10 ते 15 मिनिटं रोज रेग्युलर करायचंय. 5 ते 7 दिवस हा एक्सपेरिमेंट करून बघा आणि तुमचे रिझल्ट्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आणि ज्या लोकांना Ho'oponopono डिटेल्ड इन्फॉर्मेशन नाहीये त्या सगळ्या लोकांसाठी व्हिडिओ लिंक मी अटॅच करतेय डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, प्लीज जाऊन तो व्हिडिओ बघा आणि तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया प्लीज मला माझ्यापर्यंत कळवा. ओके, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये सांगा. आपण त्या सगळ्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. So bye bye and thank you.